त्यांच्या पदरी शेवटी वीस आले. आता ते वीससुद्धा सांभाळून ठेवा, नाही तर वीसातले शून्य जाईल आणि दोनच शिल्लक राहतील बापलेक. त्यामुळे ती वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून माझी उद्धवजींना पण विनंती आहे, थोडं घराच्या बाहेर पडा, थोडं संघटनेकडे बघा, थोडं कार्यकर्त्यांकडे बघा, पैसे थोडे खर्च करा जे काही कमवले आहेत ते, तर उबाठा शिल्लक राहील.
कोकणामध्ये पालघरपासून ते सिंधुदुर्गापर्यंत या ठिकाणी महायुतीचं वर्चस्व पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं रवींद्र चव्हाण समन्वयकाचे शिल्पकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
खरंच आहे. आणि आजच माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा सिं Ratnagiri आणि सिंधुदुर्ग दौरा आहे. आता थोड्याच वेळामध्ये Ratnagiri जिल्हा कार्यकारिणी सुरू होईल आणि तिथून ती संपून दुपारनंतर भराडी देवीच्या म्हणजे आंगणेवाडीच्या दर्शनाला रवींद्र चव्हाण आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जाणार आहोत. आणि त्या देवीचा आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात केली होती कोकणामध्ये की भरभरून यश दे, आमचा सगळा समाज, सगळ्या धर्मातली, सगळ्या जातीतली माणसं एक राहू द्यात, आमचा देश सेफ राहू द्या, एक है तो सेफ है, या न्यायाने आम्ही देवीकडे कौल मागितला होता, तो भराडी देवीने दिला. म्हणून Ratnagiri तल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून जनतेचे आभार मानून माननीय रवींद्र चव्हाण साहेब आता भराडी देवीकडे इथली कार्यकारिणी आटपून जातील. आणि आपण म्हणालात तसं पालघरपासून त्या सिंधुदुर्गाच्या बांद्यापर्यंत, सावंतवाडीपर्यंत जो काही यश, जे काही यश महायुतीला दिलेलं आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये न भूतो, भविष्यातलं माहीत नाही मला, पण भविष्यात याच्यापेक्षा आणखीन जागा आमच्या पुढच्या पाच वर्षानंतर येतील, पण ब कधी भूतकाळात कधीही यश कोणालाही मिळालं नाही एवढं भरभरून यश महायुतीच्या पदरात दिलं. म माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा पवार यांनी जो अख्खा महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि नुसत्या घोषणा केल्या नाहीत, तर Devendra Fadnavis साहेबांचा मागच्या पाच वर्षातला मुख्यमंत्री पदाचा अनुभव हा म माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना सपोर्टिव्ह मिळाला आणि त्या पाच वर्षाचा अनुभव आणि त्याच्यातून मग पुढच्या अडीच वर्षाची यशस्वी कारकीर्द, नुसती आश्वासनं नाही तर अंमलबजावणीसुद्धा झाली हे जनतेने पाहिलं. म्हणजे अगदी लाडक्या बहिणीपासून त्या आणखीन अनेक योजना, नुसती घोषणा नाही तर अंमलबजावणी, direct benefit transfer to their accounts, हे जे झालं याने जवळजवळ महाराष्ट्रातली पाच टक्के मतं ही महायुतीच्या पारड्यामध्ये फिरली आणि आज जो तुम्हाला दोनशे सव्वा दोनशेपेक्षा जास्त जर आमदार महायुतीकडे आलेले दिसतात ते त्याचं कारण आहे क्रमांक एक. क्रमांक दोन, जर जसं आमचं यशाची गणितं अनेक आहेत, यशाचे आमच्या अनेक गोष्टी आहेत, तसे महाविकास आघाडीचं फेल्युअरला सुद्धा काही कारण आहेत. त्याच्यातलं एक मोठं कारण म्हणजे त्यांनी ज्यांची संख्या जास्त होईल आमदारांची त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद जाईल. हे ज्या दिवशी शरदचंद्रजी पवार यांनी जाहीर केलं त्याच दिवशी महाविकास आघाडीचा जो काही रेट आहे, रनिंग रेट आहे, तो खाली कोसळत गेला, आमदार निवडून येण्याचा रेट कोसळत गेला आणि तो अगदी हिंदुत्वाची कास सोडून जे काही उद्धव ठाकरे ज्या एका विचित्र दुष्टचक्रात अडकले होते, म्हणजे अगदीच सांगायचं तर बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने जेवढं कमावलं होतं तेवढं माननीय उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नादाने गमावलं, अगदी लुगडंच गमावलं म्हणायला हरकत नाही. इथपर्यंत जनतेने महाविकास आघाडी आणि उबाठाला नेऊन ठेवलेलं आहे. म्हणजे अगदीच लेले साहेब म्हणायचं असेल तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता सुद्धा येणं आता कठीण आहे, परंतु माझी तुमच्या माध्यमातून त्यांना एक विनंती आहे की आता ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं, ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल त्या दिवशी त्याचं मी विलन म्हणजे ते दुकान बंद करेन. आता जर माननीय उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना विरोधी पक्ष नेता करायचा असेल तर त्यांची उरलेली सुरलेली उबाठा त्यांनी काँग्रेसमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये विलीन करावी आणि विरोधी पक्ष नेतेपद घ्यावे. जे कॉज होतं हिंदुत्वाचं ते शिवसेनेचं संपलेलं आहे. त्यामुळे उबाठा आता ठेवण्याची काही गरज नाही. शिवसेना खरी कुठली, राष्ट्रवादी खरी कुठली हे जनतेने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीच्या अपयशाला कारणीभूत झाल्या. मी सगळ्या जनतेचे, भावांचे पण, शेतकऱ्यांचे पण आणि लाडक्या बहिणींचे पण, पत्रकारांचे पण, सगळ्यांचेच मी महायुतीच्या, भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून आभार मानतो. एवढं नक्की
मुख्यमंत्री पदावरून सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. एक भाजप पदाधिकारी म्हणून तुम्हाला नेमकं काय वाटतं?
मला बिलकुल वाटत नाही की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट होईल, कारण हे आमचे तिन्ही पक्ष या ठिकाणी जिल्ह्यामध्ये असले तरी यांचे जज दिल्लीत बसतात आणि एकदा जज जो निर्णय दिल्लीतला देतात तो सगळ्यांना मान्य करावं लागतं. म्हणजे महाविकास आघाडीचं कोर्ट हे जजलेस कोर्ट होतं, परंतु महायुतीचं कोर्ट हे याला दिल्लीत जज बसतात, माननीय मोदी साहेब बसतात, माननीय अमित शहा बसतात. म्हणून जज बसतात ते शेवटी योग्य प्रकारे जजमेंट करतील आणि लवकरच महाराष्ट्राला त्या ठिकाणी मुख्यमंत्री मिळेल.
साहेब, उद्धव ठाकरे असं म्हणाले होते, तिकडे फडणवीस असले तरी पण तुम्ही वीस आहात, विधानसभेत तुटून पडा.
मला वाटते त्यांच्यामुळे त्यांचे शिवसेनेचे फक्त वीसच त्यांच्यामुळे आले, ज्यांना जनतेने भरभरून दिलेले साठ सांभाळता आले नाही त्यांच्या पदरी शेवटी वीस आले. आता ते वीस सुद्धा सांभाळून ठेवा, नाही तर वीसातले शून्य जाईल आणि दोनच शिल्लक राहतील बापले. त्यामुळे ती वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून माझी उद्धवजींना पण विनंती आहे, थोडं घराच्या बाहेर पडा, थोडं संघटनेकडे बघा, थोडं कार्यकर्त्यांकडे बघा, पैसे थोडे खर्च करा जे काही कमवले आहेत ते, तर उबाठा शिल्लक राहील, एवढी माझी विनंती त्यांना एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.